भगवत कृपा जागृत आहे. आपण सर्व मिळून भगवंताला एकटीने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक, परम पूज्य परमात्मा एक. उगम संस्था टिमकी बहुउद्देशीय संस्था शाखा उमरेडच्या वतीने आज मुक्कामी हिवरा या गावला भव्य असा सेवक संमेलन आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आम्हा सर्व सेवकाचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे वेळोवेळी बाबांना साथ देणाऱ्या आपल्या परिपंचामध्ये भगवत कृपा प्राप्त करते वेळेस साथ देणाऱ्या अशा आमच्या सर्व सेवकाच्या आई वाराणसी या आईना सुद्धा माझा प्रणाम. म- मंच अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सचिव, मार्गदर्शक सर्व सेवकांना मी नमस्कार करतो. त्याचप्रमाणे आमच्या आई बहिणी, सेवक सेविका, बालगोपाल या सर्वांना माझा नमस्कार. खूप असे सुंदरसे मार्गदर्शन झाले आणि एक शेवटचा टप्पा हा म्हणजे अध्यक्ष मार्गदर्शन. वेळ कमी आहे आणि मी कमीच वेळामध्ये बोलणार आहे. हा जो आपण कार्यक्रम बाबाचा कार्यक्रम घेत असतो, हे कार्यक्रम घेण्यावाल्यांना माहीत असते, त्या बॉडीला माहीत असते की हा कार्यक्रम कशा पद्धतीने आपण हाताळून पाहिजे आणि त्या कार्यक्रमामध्ये किती मेहनत करावं लागते हे त्या बाडीच्या लोकांनाच माहीत असते. ज्या वेळेस हा कार्यक्रम आपण करतो, सेवक संमेलनचा कार्यक्रम, हे साधारण गोष्ट नाही आहे. दीड दीड महिना, दोन दोन महिने लागून जातात हा कार्यक्रम तयार करण्याकरता. जेव्हा बाहेर निघतो ना आपण गावोगावी सेवकाकडे जेव्हा बाहेर निघतो त्यावेळेस कधी बारा, कधी एक, कधी दोन रात्रीच्या वेळेस रात्र होऊन जाते आणि दोन दोन तीन तीन एक एक वाजत असते घरी परत यायला. त्यावेळेस सर्व परिवारा परिवारामध्ये परिवारासोबत थोडस बाजूला होऊन त्याची आस बहुत कमी असते, कारण की आपल्याला बाबाचा कार्यक्रम करायचा आहे आणि हा कार्यक्रम आपल्या तारखेपर्यंत तयार व्हायलाच पाहिजे. जेव्हा आलो तेव्हा घरी आल्यानंतर पत्नीला आपण विचारत नाही की तू जेवण केलं किंवा नाही, मुलगा मुलाने जेवण केलं किंवा नाही, की उपाशी झोपला, हे सुद्धा आपल्याला विचारू शकत नाही, कारण की वेळ नसते. आणि पुन्हा सकाळी उठलं की पुन्हा त्या कार्यक्रमासाठी आपण तयारी करत असतो. आता पैशाला दोन बाजू असते, एक चीत आणि पट, आणि ह्या दोन बाजू कधीही कोणती गोष्ट दोन बाजूवरच असते. पैशाला दोन बाजू आहे, दिवसाला रात्र दिवस दोन बाजू आहे, आणि सत्य आणि असत्य यालाही दोन बाजू आहे. मग आपल्याला काय ठरवायचं आहे? आज भलाही आम्ही कार्यक्रम हातरला, एक महिना दोन महिने झाले आम्ही खूप श्रम घेतलं, खूप मेहनत घेतली, गावोगावी जाऊन वेळेवर जेवण नाही मिळालं, कधी टाइम बेटाईम सुद्धा जेवण करावं लागत होते. आणि बारा एक वाजल्यानंतर घरी आल्यानंतर थोडासा बाहेर जरी नाश्ता झाला तर त्या नाश्त्यावरच आम्ही झोपून जायचं. परंतु हा कार्यक्रम झाला पाहिजे हे जिद्द खूप असते. आता कार्यक्रम म्हटलं तर आम्ही ह्या बॉडीच्याच लोकांनी च्या याने कार्यक्रम होणार नाही, नाही होणार. किती श्रीमंत करोडपती जरी असेल तर ह्या बाबाचा कार्यक्रम स्वतः कोणी करू शकत नाही. हा कार्यक्रम सेवकाच्या सहकार्याने, सेवकाच्या मदताने आणि बाबाच्या शब्दानुसार एक एक रुपया गोळा करून ते गोळा करून सने ह्या सर्वाचा श्रम, पैसा, मेहनत लागून हा एवढा मोठा भव्य कार्यक्रम होते. आता हा कार्यक्रम घेतला आपण कशासाठी घेतला की बाबाचा प्रसार आणि प्रचार आणि आपल्या सेवकामध्ये जे काही इल्लीपण आहे बाबाच्या नियमाचे पालन बरोबर आपण करत नाही, तर या चर्चा बैठक मधून आपल्याला शिकायला मिळते आणि जे चूक होणारी आहे ते चूक आपल्या हाताने होत नाही. आता मग सेवक बनलो आपण, कोणाचे बनलो? कार्यकर्त्याचे.
सेवक आपण बाबाचे बनलो, मग सेवक कसं बनायला पाहिजे? ज्याच्यामध्ये जास्त प्रेम तयार असेल, सत्यपणा असेल, तो सेवक बनू शकते. आज प्रेम जरी म्हटलं, याचे आमचे दोन प्रकार आहेत. ते वेगळे त्यांना समाधान मिळाले पाहिजे, आपल्या घरून हसत गेल्या गेल्या पाहिजे, हे प्रेम द्या. घरी पती पत्नीला प्रेम द्या, मुलाबाळांना प्रेम द्या, प्रेम द्या. किती जरी रागिष्ट जरी नवरा जरी असेल तर बाईच्या हातामध्ये सर्व आहे. आपली इज्जत वाचवणं, आपला परिवार वाचवणं बाईच्या हातामध्ये आहे. तो किती जरी रागिष्ट जरी असेल आणि तो बाहेरून आल्यानंतर त्यांना येऊ द्या, घरी बसू द्या आणि बसल्यानंतर त्या पतीला गिलासभर पाणी द्या. पाण्यामध्ये एवढी ताकद आहे की जेवढं शरीर गरम झालेलं असेल ते पाणी घेतल्यानंतर माणसाचं शरीर, आत्मा हे शांत होते. आणि मग काही वेळानंतर तुम्ही त्याच्यासोबत बोला की असं झालं, तसं झालं, मुला मुलांनी असं केलं, तसं केलं, त्या बाईने झगडा केला, अमकं केलं, नंतर प्रेमाने सांगा. नाहीतर घरी दारामध्ये लाथ देता बरोबर आजी त्या बाईनं माझ्यासोबत झगडा करा, पोरानं पोरगा माझ्यासोबत बोलत नाही, मला शिवा दिल्या, तो पहिलेच गरम होऊन राहते आणि गरमात गरम पूर्ण वातावरण बिघडून जाते. प्रेम द्या. प्रेमाशिवाय हा मानवाचं जीवन, हा माणूस सत्य मर्यादा प्रेमानं जो चालल तेच बाबाच्या मार्गाचं नियमाचं पालन कराल, तोच परिवार सुखी राहील. कोणी असो, सेवक असो चाहे मार्गदर्शक असो, कोणाला काही म्हणायचं नाही, काही मतलब नाही. आपण ज्यावेळेस या मार्गामध्ये आलो त्यावेळेस फक्त आपल्या परिवारासाठी मार्गात आलो, म्हणून आपल्या परिवाराकडे लक्ष द्या आणि त्या बाबाने दिलेल्या तत्वशब्द नियमाचं पालन करून जरी आपल्याच्या मार्गदर्शन मार्गदर्शन जरी होत असेल तेव्हा त्या दुसऱ्याला मार्गदर्शन करा. त्या तत्वशब्द नियमाने चालत जरी मार्गदर्शक चालत जरी नसेल तरी या माईकच्या समोर येऊन मार्गदर्शन करण्याचा काही अधिकार नाही आहे, कोणी असो. तसे गुण गा, सत्यमर्यादा प्रेमाने वागा, तेव्हा बाबाचा प्रसार होईल. बाबाला माहीत होईल की नाही हा सेवक सत्य मर्यादा प्रेमाचा आहे, मार्गदर्शन करते हे बरोबर आहे, अति सत्य आहे म्हणून.
अहंकाराला सोडा. सर्व भगवंतांना बरोबर लावून ठेवलेला आहे. आपण कुठेच पडणार नाही. या मार्गामध्ये आलो तत्व शब्द नियमाचं पालन करायचं आहे. आणि वरून परिपंचासाठी मोहमाया अहंकार दिलेला आहे. बाबांनी बा, बाबांनी बाबाच्यावर मोहमाया होती, परंतु बाबांनी अहंकार नाही केला. आणि बाबाला थोडासा राग आला असेल तर फक्त एका मिनिटासाठी. आज आम्हाला राग येते तर पती पत्नी दोन दोन दिवस बोलत नाही, दोन दोन दिवस बोलत नाही. परंतु बाबाला जरी राग आला तर तोंडावर त्यांना बोले आणि दोन मिनिटामध्ये बाबा त्या सेवकाला कवटाळत होते. आणि म्हणून ते भगवत कृपा टिकली आणि हे पूर्ण सेवकांना वाटून दिली. तर ह्याचा उपयोग आपण करायला पाहिजे. काही नाही आहे. आपलं घर कोठी आहे सांगा कोणीतरी. आपलं घर आपलं त्यामध्ये आहे आणि आत्मा जी आहे हे आत्माही आपली नाही आहे, लक्षात ठेवा. ही आत्माही आपली नाही आहे, ही आत्मा परात्माची आहे, दुसऱ्याचीच आत्मा आहे. म्हणून आपल्याला तत्वशब्द नियमाचं पालन करायचं आहे आणि तत्वशब्द नियमाचं पालन करून आपला परिवार सुखी पाहायचा आहे. आपलं बा नाही दुसऱ्याचं भलं होत असेल, आपला परिवार सुखी करा, काय हरकत नाही. आपण दुसऱ्यासाठी मार्गात, आपण स्वतःच्या परिवारासाठी मार्गात आलो, परंतु आपल्या स्वतःच्या परिवारासाठी तरी तुम्ही भगवंताचे बाबाचे तत्वशब्द नियमाचे पालन करा आणि आपला परिवार सदोगत सुखी ठेवा. आणि सकाळ संध्याकाळी भगवंताला योग लावा की हे परमेश्वरा, सर्व देवाचे विसर्जन केलं आणि तुमच्या चरणी मेलो, तुमच्या चरणी मेलो, मला धन दौलताची काही गरज नाही. मग आमच्या परिवाराला हाता परिवारामध्ये हातापायाला सुख शांती समाधान द्या आणि चटणी भाकर संपत नाही एवढं द्या ब- आणि परिवार सुखी ठेवा. बस एवढंच परमेश्वराला मागायचं. धन दौलत आपली नाही, हे कुबेराचं धन आहे आणि सर्व सोडून जायचं आहे. आणि आपल्याला आपलं शरीर आत्मा निघून गेल्यानंतर आपलं शरीर मातीमध्ये मूर्त होईल, माती होईल. एवढेच बोलून मी इथेच आपलं मार्गदर्शन थांबवतो. सर्वांना माझा नमस्कार.